नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. अखेर भाजपने केलं कबूल, जे पोटात होतं तेच आलं ओठावर. खरी शिवसेना ही उद्धव ठाकरेंचीच आहे, एकनाथ शिंदेंची नाही. तर मित्रांनो, नेमकं काय घडलंय सविस्तर बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, राज्यात शिवसेना पाठोपाठ rashtrawadi Congress पक्षाला मोठं खिंडार पडलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राजकारणातील चाणक्य असल्याने त्यांनी ही चुणूक दाखवल्याचा दावा देखील करण्यात आला. शिवसेना नेमकी कुणाची, राष्ट्रवादी नेमकी कुणाची यावर राजकीय गोळीबेरीज सुरू आहे. हा वाद थेट सुप्रीम कोर्टात पोहोचला आहे. सर्वोच्च निकालाची अद्याप प्रतीक्षा आहे. पण भाजपच्या एका बड्या नेत्याच्या जे मनात आहे तेच आपसूक ओठावर आल्याची चर्चा आहे. तर भाजपने कोल्हापुरात Congress ला हबाडा दिला, बडे नेते गळाला लागले. याविषयी एका कार्यक्रमात बोलताना मंत्री चंद्रकांत पाटील यांनी राज्यातील राजकारणाचा आणि पक्ष नेत्यांचा धांडोळा घेतला. बोलण्याच्या ओघात त्यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादी नेमकी कुणाची यावर कोणतेही आडेवेडे न घेता थेट आपलं मत मांडलं आहे. शिवसेना ही उध्दव ठाकरे यांची आहे, तर राष्ट्रवादी ही Sharad Pawar यांची आहे आणि मनसे हा पक्ष Raj Thakre यांचा आहे, असं मोठं वक्तव्य मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. त्यामुळे त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकारणात एकच खळबळ उडाली आहे आणि हे सिद्ध झालं आहे की खरी शिवसेना ही उध्दव ठाकरे यांचीच आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? खरी शिवसेना कोणाची, एकनाथ शिंदेची का उद्धव ठाकरेंची? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.